म्हणजे चल आपण तुला मेकअप करू.
बघा आता गुंजन व्हिडिओसाठी मेकअप करत आहे. व्हिडिओ रेडी झाल्यानंतर गुंजनचे हां मम्मी लावून देते बाळा.
मी लावते तुला, लावून देते ना तुला, लावून देऊ का?
गुंजनचे मेकअप कसं चालू आहे. हां
वरती कर.
गुंजन कशी हार घालती. आपल्याला जायचं बरं व्हिडिओ घ्यायला जायचं बोर आपल्याला.
मम्मी लावू का? मग गुंजू लावू का? देख मी लावून देते गुंजू. इकडे माझ्याकडे
हां मेकअप चालू आहे गुंजनचं. गुंजनची मम्मी मेकअप करू राहिली. कशी गुंजन कशी कोऑपरेट करते.
हा कर, असं कर ना वरती.
हां
बस का? बेल्ट लावायचा आपल्याला.
आता काय लावायचं गुंजन बाळा? बेल्ट लावायचं याला
वरती काय झालं?
गुंजन बाळा.
हे मारायचं का? सेंट मारायचा नको.
हां सेंट मारायचं. हो मारायचं मारायचं.
वरती कर, हात वर कर.
सेंट मारती गुंजन. रेडी झाली आता गुंजन व्हिडिओसाठी. कशी कोऑपरेट करते बघा गुंजन आमची व्हिडिओ तयार करायसाठी.
असं कर, लिपस्टिकला कर थोडंसं.
दाखव कशी करते बघू दे.
छान
कशी दिसायला लागली गुंजन तू?
छान
कशी दाखव हाताने.
छान म्हण ना, असं दाखव गुंजू, असं छान कर, छान म्हण ना.
हाताने कशी दिसते दाखव. कशी दिसते तू?
तू रेडी जा, इकडे बघ गुंजू, तू रेडी झाली ना?
इकडे बघ.
रेडी झाली? कर मग, कर. मी रेडी झाले म्हणा, रेडी झाले मी, व्हिडिओ घ्यायला रेडी झाली है ना गुंजू.
रेडी कशी झाली दाखव. हे बघ हे बघ
चल करायचा व्हिडिओ आता गाण्यावर.
कशी दिसू राहिली तू आता? छान दिसती ना? घ्यायचा व्हिडिओ आता. व्हिडिओ घेऊ का? हां आवडलं तुला हे? तू कुठं चालली
एक मिनिट.
गुंजन? ड्रेस आवडला?
गुंजूची साडी येते.
साडी आहे का तुझी? गुंजनचं काष्ट आहे बघा तो. गुंजनला छोटा छोटा काष्टा आणला, तिला आवडला होता म्हणून. काष्ट आवडला का तुला? सांग बरं बाळा. इकडे बघ. आवडला? काय आहे बाळा तुला? काय झालं? बोर जायचं? काय झालं तुला? यायचं नाही बोर? यायचंय का? हे बघ बाळा, आज कर,
गुंजू कुठे चालली?
बाय कर.
कुठे चालली कुठे चालली?
चालेल तो बोर चालली ना?
बाय कर.
म्हणजे पप्पी दे.
बा.
ती लिपस्टिक पुसून म्हणून ना हात खाली ठेवायला लागली.
अच्छा, लिपस्टिक पुसा मग.
है ना, पुसून जायची ना. चालली तू भूर चालली.
चालायचं आता. दूर चालली.
अरे वा, नवीन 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 ड्रेस घालून चालली का तू?
असं धर ना हातात तुझ्या. हा, हातात धर ना मम्मी. हा हा, असं धरते. अरे वा, नवरी रेडी आली. छोटी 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 नवरी रेडी झाली.
हा, रेडी झाली असं का? रेडी. हा, रेडी झाली ती, रेडी.
तुला आवडला ड्रेस?
छान आहे.
तुला आवडली? तुला साडी आवडली? आवडली का? इकडे दाखव मला, साडी आवडली का सांग.
अरे उडून गेला. हा ना.
हवेने उडालं. हा, बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.